हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज इकडे खूप पाऊस चालू आहे. पाऊस तर असा थोडाफार पडतच राहतो, त्याच्याबरोबर थंडी पण आज खूप आहे. आता मुलींना मी सोडलं किंडर गार्डनमध्ये, त्यांना सोडून दिलं आणि त्याच रस्त्यानं मला थोडं मार्केटला जायचं होतं, तर मग सामान आणायला निघाले आणि मी छत्री घरीच विसरले. तर मग तशीच टोपी वगैरे घालून कॅप घेतली, जॅकेटची टोपी घेतली आणि तशीच मार्केटला गेली. तर तिकडनं आल्यानंतर आपले रोजचे कामं, सकाळी जे नाश्ता वगैरे झालेला होता त्याची सर्व भांडी वगैरे डिशवॉशरला लावायची होती. रात्रीची जी भांडी आहे ती काढून ठेवली आणि सकाळची भांडी त्यात लावून ठेवली. तर त्याच्यानंतर मला देवाची भांडी ती पण साफ करायची होती, ती साफ करून घेतली. आणि आज मी माझं दिवसाचं रुटीन जे दिवसभर काय करते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर संध्याकाळी मला आज बनवायचे आहे khandeshifunke. याला मुठे पण म्हणतात, फुनके पण म्हणतात. त्यासाठी मी एक डाळ चवळीची घेतली. चवळीची डाळ मी घरून आणलेली आहे, इथं मिळत नाही. तर एक वाटी चवळीची डाळ घेतली, त्याच्यानंतर अर्धी वाटी मुंगाची डाळ घेतली आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. हरभऱ्याच्या डाळीनं ते लगेच असे शिजून येतात, लगेच चांगले शिजून येतात. त्याच्यानंतर मुंगाच्या डाळीनं छान नरम बनतात, एकदम असे कडक बनत नाही. जर तुम्ही नुसती तुरीची डाळ किंवा त्याच्याबरोबर नुसती तुम्ही जर चवळीची डाळ घेतली तर ते असे थोडे कडक होतात, नरम थोडे थंड झाल्यानंतर नरम राहत नाही. त्याचबरोबर डाळ मी सर्व डाळी छान स्वच्छ धुवून भिजत घातल्या दुपारीच, कारण त्याला 2-3 घंटे आरामात लागतात भिजण्यासाठी. आणि आज इकडे मला थोडं कवर पण बदलायच्या होत्या, पिलो कवर लावायच्या होत्या, ब्लँकेटच्या कवर लावायच्या होत्या. आणि मी धुयाला टाकल्या तर आमच्या अन्वीने इकडे तिच्यावरती मस्त पेंटिंग करायला सुरुवात चालू केली होती पिलोवरती. तुम्हाला दिसलं असणार रेड रेड कलरचं स्केच पेनने तिने सर्व लिहून काढलं. आणि हे वॉशेबल असतात, पण इकडे थंडीच्या दिवसात एवढं जाड आपण नाही धुवू शकत, धुतलं तरी ते एवढं जाड सुकत नाही. त्याच्यामुळे जेव्हा समर येतो तेव्हाच समरची वाट बघावी लागते, जे दुलई आहे ते धुण्यासाठी. तर इथं मी कवर वगैरे छान स्वच्छ धुवून घेतल्या. आणि हे ब्लँकेट लगभग 5-6 वर्ष झाले या ब्लँकेटला आणि खूप छान आहे. इकडे एवढी थंडी, खूप थंडी असते हिवाळ्यामध्ये, एवढं एक ब्लँकेट तरी घेतलं तर छान गरमी लागते. आणि इकेमधून हे घेतलेलं आहे मी, तर छान निघालेलं आहे. तर इथं मी सर्व कवर ते आहे ते लावून घेते.
व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की 5 मिनिटात मी कवर लावल्या, पण ॲक्च्युअलमध्ये त्याला मला 15 ते 20 मिनिट लागले कवर लावायला. त्याच्यानंतर जे मी सकाळी थोडा भाजीपाला आणलेला होता तो मी आता ठेवून देते. मी माझ्या दिवसभराचे थोडे थोडेच कामं जे आहे ते तुम्हाला दाखवते. जर बघितलं तर खूप सारे असे कामं राहताच आपल्या घरामध्ये, एक झाले तर दुसरं. तर माझे सकाळचे कामं होत नाही. तर मुलींना किंडरगार्टनमधून आणायचा टाईम झाला, त्यांना घ्यायला गेली. इथं ना त्यांना घ्यायला जावं लागते, त्यांना सोडून द्यावं लागते. तर त्यांना घेऊन आल्यानंतर मी भाजीपाला काढत आहे. तर हे तुम्हाला ग्रीन दिसते, मी व्हिडिओमध्ये मागे पण सांगितलेलं आहे. तर हे इथं शतावरी मिळते, फ्रेश शतावरी मिळते. आपल्याकडे ते मुळं असतात ना, पावडर वगैरे घेतात. तर इथं या टाईमला, उन्हाळ्याच्या टाईमला फ्रेश अशी मस्त शतावरी भेटते. तर आज मी सांगितलं होतं की जसं जसं उन्हाळा येतो तसं तसं शतावरीची जी किंमत आहे ते कमी होते. तर मी मागच्या वेळेस 5 युरोला आणले होते आणि यावेळेस मला 3 युरोला मिळालं. तर खूप हेल्दी असते, याच दिवसाचं मिळते म्हणून आम्ही पण छान खातो. हे लोक फ्रेश खातात आणि खूप आवडीनं खातात हे लोक या दिवसाचं. जे त्यांना उन्हाळ्यात मिळतं ते खूप जो सीझन असतं त्याच्या आवडीनुसार ते खूप खातात. आता जसं की शतावरी, याची किंमत खूप असते. एक व्हाईट कलरमध्ये मिळते आणि हे ग्रीन कलर मिळते. तर त्या लोकांना हे व्हाईट कलरची आहे ते हॉटेलमध्ये जाऊन खूप त्यांना आवडते. एक सॉस असतो व्हाईट कलरचाच त्याच्याबरोबर आणि ते लोक खातात काही ब्रेड सॉस आणि व्हाईट कलरची शतावरी. त्याच्यानंतर ही ग्रीनवाली आहे, ते ग्रिल करतात, ग्रिल करण्यासाठी ते वापरतात. थोडं असं ग्रिलरमध्ये टाकून थोडं तेल वगैरे त्याच्यावर ब्लॅक पेपर टाकून असं खातात.
आणि खरंच खूप छान लागते, त्याचबरोबर हेल्दी पण असते. तर मी याची ना भाजी करते, थोडीशी सुकी भेंडी टाईप मी भाजी करते, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. तर मी सर्व सामान जे आहे भरलेलं आहे फ्रीजमध्ये, जेवढं भाजीपाला भरायचा होता तो. त्याच्याबरोबर मी आज कांदे वगैरे संपले होते, 4 बाकी होते, त्यांना कोंब आला कांद्याला, तर ते 4 कांदे मी आता लावणार आहे. त्याची छान अशी मस्त पात तयार होते कांद्याची. तर ज्या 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 कांद्यांना कोंब येते ते मी असे मस्त बाजूला ठेवते आणि काही दिवसानंतर त्याला मस्त अशी कांद्याची पात येते. तर इथे कांदे मी लावून घेतलेले आहे मस्त बास्केटमध्ये. आणि जी ट्रॉली आहे कांदे वगैरे लसूण बटाटे ठेवण्याची ती पण मी क्लीन करून घेते हातासरशी, एक एक ड्रॉवर, कधी आज हा तर कधी उद्या तो, तेवढंच आपलं पण काम इझी होते, एका दिवशी होत नाही. ही कामं होत नाही तर संध्याकाळचा स्वयंपाकाचा टाईम होतो. तर आज मी मस्त मुठे किंवा फुनके, तुमच्या भाषेत काय म्हणतात ते, तर आज मी बनवणार आहे, फुनके बनवणार आहे. खानदेशमध्ये खूप फेमस आहे. तर याच्यासाठी मी लसूण, थोडंसं जिरं आणि थोडंसं यामध्ये मी सोप घेतलेली आहे, आपली खाण्याची जी मसाल्याची सोप असते ती घेतली, त्यांना छान चव येते. आणि आपले ते भिजत घातलेल्या डाळी, छान डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे मी आणि मस्त बारीक असं वाटण त्याचं मी वाटून घेतलं. तर याला आपल्याला स्टीम करायचं असते. मराठवाडा किंवा विदर्भ, खानदेश या साईडला माहीत आहे, पण बऱ्याच कोल्हापूर, सातारा या साईडच्या ज्या बायका आहेत त्यांनाही माहिती नाही. तर मी तिकडे स्टीम ठेवलेलं आहे पाणी, आपल्याला स्टीम करायचं असते. तर त्याचबरोबर मी त्यात हळद, तिखट, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये टाकून घेत आहे. आवडीनुसार तुम्ही थोडा गरम मसाला पण टाकू शकता, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर एक छान मोठा कांदा मी यात कापून घेतलेला आहे बारीक. कांद्याने पण छान असे नरम ते बनतात. आणि मी ना थोडीशी कोथिंबीर लावलेली होती, दोन कुंड्यांमध्ये लावलेली होती. ते एका कुंडीमधली छान आली आणि एका कुंडीमधली माहीत नाही काय झालं, खराब झाली. मे बी ते कुंडी छोटी आहे म्हणून त्यातली थोडी खराब झाली, तर त्यातली थोडी घेतली मी. घरातली जी कोथिंबीर आहे ती संपलेली होती म्हणून बाहेरची थोडी आलेली आहे ती घेतली. आणि वेदर पण इकडे चांगला नसतो, कधी पाऊस पडतो, कधी खूप थंडी, जसे की आज खूप थंडी आहे, त्याच्यामुळे पण असं बाहेर पण आपण काही लावलं कुंड्यांमध्ये तर एवढं चांगलं येत नाही. तर जी घरची कोथिंबीर आहे त्याचा सुगंध एवढा छान, जशी मी तोडली तशी त्याचा एवढा छान सुगंध येत होता, त्या सुगंधानेच एवढं छान भारी वाटत होतं ना. आणि जी बाहेरची मार्केटमधून आणतो आम्ही, इथून टर्की शॉपमधून आणते मी, तर त्याचा काहीच वास नाही, फक्त नावाला ती कोथिंबीर असते, थोडाफार येतो, पण असं जी घरची असते, घरची शेतातली वगैरे असते, त्याचा काहीतरी वेगळा सुगंध आणि वेगळीच चव त्याला येते. तर त्यात मी मस्त कांदा वगैरे कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर भरपूर असेल तर भरपूर कोथिंबीर घाला. मीठ थोडंसं भाजीपेक्षा एक्स्ट्राच, कारण की जी डाळ असते त्या डाळीला थोडी मिठाची चव जास्त पाहिजे असते. आपली चवळीची डाळ असते ती थोडी ते भाजी पण बनवा तुम्ही सुकी वगैरे, ते थोडंसं किंचितसं भाजीपेक्षा जास्त मीठ टाकलं तर त्याला चव जरा चांगली, एकदम जास्त नाही, थोडी जास्त, थोडंसं जास्त, नाहीतर मग कमी पण लागू शकते. तर इथं माझ्याकडे अशी चाळणी आहे, तुमच्याकडे स्टीमर वगैरे असेल किंवा राईस कुकर, त्यामध्ये पण छान हे फुनके मुठे बनतात. तर मी इथं पाणी ठेवलेलं आहे खाली, एक स्टँड आहे ते त्यात कढईमध्ये मी ठेवलेलं आहे आणि गॅस छान म्हणजे जे स्टीम आहे ते सर्वीकडे यायला पाहिजे, चारी बाजूनं त्याची स्टीम लागायला पाहिजे. तर आता जे वाटण मी तयार केलेलं होतं डाळीचं, त्याचे छान असे गोळे बनवून मी ठेवत आहे. जे हाताने असे गोल गोल करून मी त्याचे गोळे ठेवत आहे. तर इथं मी बघा सर्व छान असे करून घेतलेले आहे आणि मस्त ते थोडी माझं स्टँड हलत होतं म्हणून मी चाळणी बाहेर घेतली, सर्व करून घेतले आणि नंतर परत मी आपल्या जे चाळणी आहे मुठेची ती परत कढईमध्ये ठेवून दिली. तर याला लगभग 10 मिनिट, 10 ते 15 मिनिट लागतात. माझे 10 मिनिट झालेले आहे. कधी कधी लवकर होतात, कधी थोडा टाईम लागतो. तर हात लावून बघायचा, जर आपल्याला जर नरम वाटले ते थोडे तर त्यांना आणखी होऊ द्यायचं, नाहीतर मग एक तुम्हाला जर वाटलं वरून झाले पण तरी थोडा डाऊट असेल तर थोडं जो आपला सराटा असतो, पालटणी असते त्यांनी कापून बघायचे. जर आतमध्ये थोडे कच्चे वाटले तर ते परत ठेवायचे. तर माझं तसंच झालं, 10 ते 15 मिनिट झाले होते, मी उघडून बघत होती, त्याच्यामुळे आतमध्ये थोडे झाले नव्हते, ते थोडे कच्चे मला वाटत होते. आतमध्ये असे नरम नरम वाटतात आणि कच्चे असले ना की मग थोडं पोटामध्ये पण दुखतात आणि खायला पण एवढे चांगले लागत नाही, टेस्ट त्याची एवढी चांगली येत नाही. तर मला थोडं कच्चं वाटलं तर मी आणखी परत त्यात ठेवलं आणि 5 मिनटं मी त्याला परत होऊ दिलं. 5 मिनटानंतर मग मी परत काढून बघितले तर छान झालेले होते, मस्त हाताला पण असे छान असे कडक लागत होते, सॉफ्ट एकदम, जे आपले कच्चे असते ना, असं बोट आतमध्ये जातं तसं व्हायला नको, छान असं कडक आपल्याला लागायला पाहिजे. तर आज आहे गुरुवार, तर गुरुवार आहे असल्यामुळे मग मी थोडं नैवेद्यासाठी बनवला शिरा, कणिकचा शिरा बनवला छान मी. त्याच्यानंतर जे आम्ही बनवलेले फुनके आणि फुनक्याबरोबर कढी खूप छान लागते, कढी. आणि आज मी भाकर बनवली त्याच्याबरोबर. आमच्या घरी संध्याकाळी भाकर खूप आवडते आणि याच्याबरोबर फुनक्याबरोबर कढी फुनके यांच्याबरोबर भाकरच खूप छान लागते. तर मी आज मस्त त्याच्याबरोबर कढी बनवली. गरम गरम जे मुठे आहे ते गरम गरम मस्त तेल घ्यायचं त्याच्यावरती आणि गरम गरम खायचे. तर इथं मी देवाला नैवेद्य आणला.
स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवून दिला. आणि अन्वी, आमच्या अन्वीचं एक असते, देवाला नैवेद्य दाखवला घरात जर तिला ताट वाढून तरी जरी दिलं तरी ते ताटातलं न जेवता <laughs> तिला देवाच्या ताटातलंच जेवायचं असते कधी पण. आज म्हणजे तिला समजते त्या दिवसपासून ती देवाच्या ताटातला नैवेद्य तीच खाते. आणि देवाजवळचं पाणी, मी पाणी ठेवते, स्वामी महाराजांचं छोटा तांब्या आहे त्या तांब्यात पाणी ठेवते. ती कधी कधी येते आणि तिथलं पाणी पिऊन जाते. मी बघते दुसऱ्या दिवशी तर त्यात पाणी नसते. मग अन्वी हे कामं करत राहते. तर इथं आता आम्ही जेवण करून घेतो. माझा पण उपवास होता. फुनका घेतलेला आहे मस्त, त्याच्यावरती तेल टाकलं, याच्यावरती भरपूर तेल घ्यायचं मस्त आणि मस्त असं चुरून घ्यायचं हाताने. तर आम्ही माझ्या घरी काय आवडते, मला कढी आवडते आणि कढीबरोबर तोंडी लावायला मला मुठा आवडतो. पण अदितीच्या बाबाला ते भाकर आणि मुठे खातात आणि कढी पितात त्याच्याबरोबर. ज्याच्या ज्याच्या आवडीनुसार हे तुम्ही करू शकता. तर हे मुठे khandeshi funke नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असणार. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि तुम्हाला आजचे फुनके मुठे कसे वाटले, तुमच्या भागामध्ये हे बनवतात काय, याचं नाव काय आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे कमेंट वाचल्यानंतर मी थोडी मोटिवेट होते आणि मला खूप छान वाटते की कोणाला तरी माझं रेसिपी किंवा माझं रुटीन आवडते. चला मग स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.